महाराष्ट्राच्या राजकीय मंचावर आता महानगरपालिकांच्या निवडणुकांचा महासंग्राम रंगणार आहे. कारण निवडणूक आयोगाने 29 महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. मतदान 15 जानेवारीला आणि निकाल 16 जानेवारीला. काहीही असो, जनता विकासाला साथ देईल आणि महायुती विजयी होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. कशी असणार आहे यामागची रणनीती, चला पाहूयात. नमस्कार, मी भक्ती, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करते. महाराष्ट्रात महानगरपालिकांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. मुंबई महानगरपालिकांसह 29 पालिकांसाठी आचारसंहिता लागू झाली आहे. ही निवडणूक दीर्घकाळ लांबणीवर पडली होती. मात्र आता 2869 जागा आणि 39,000 मतदान केंद्रांवर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. निवडणुकीची तारीख घोषित होताच मुख्यमंत्री फडणवीस यांनी आनंद व्यक्त केलाच, शिवाय महायुतीच जिंकेल असं ठामपणे सांगितले. तर विरोधकांना चिमटे काढले. निवडणुका वेळेवर होणं लोकशाहीसाठी गरजेचं, त्यात मतदार याद्यांमधल्या घोळ्यांमुळे निवडणूक पुढे ढकलणं अयोग्य असं स्पष्ट मत मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुण्यात मांडलं. महायुती म्हणजे भाजपा, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी बहुतेक महानगरपालिकांमध्ये एकत्र लढतील, पण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये फ्रेंडली फाईट असेल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. पुणे बारामतीत राष्ट्रवादी वरचढ आहे, तरी भाजपा आणि राष्ट्रवादी आमनेसामने लढणार आहेत. कारण एकत्र लढल्यास विरोधकांना फायदा होईल, मात्र वेगळे लढून जास्त जागा जिंकता येतील असं फडणवीस यांनी सांगितलंय. इतकंच नव्हे तर अनेक ठिकाणी आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण अपवादात्मक ठिकाणी वेगळे लढू असं फडणवीस म्हणाले आहेत. मोदी सरकारच्या विकास कामांमुळे मुंबईकर महायुतीलाच निवडतील. ठाकरे बंधू एकत्र आले आणि काँग्रेसही त्यांच्यासोबत गेली तरी मुंबईकर महायुतीलाच निवडून देतील आणि मुंबई महानगरपालिका महायुतीच जिंकेल असा विश्वासही देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलाय. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.